शुभ सकाळ सगळ्यांना. आता 8:30 वाजले. स्वामिनी सकाळीच उठती. कितीला उठेल माई आज?
आज 5लाच आहे.
5ला उठेले आणि खेळू राहिली.
हा.
माई तिला झोका देऊ राहिली. खेळ मग हा. आणि बघू शकता आमच्याकडं 2-3 दिवसापासून लय पाऊस चालू आहे. हे पहा वावरामध्ये कसं पाणी तुंबेले बघा. तर ही जी मक्का आहे आता याला फायदा होईल, पण बाकीचे जे पिकं आहे कापूस गहू याचं लय नुकसान होणार आहे. आणि हे आपलं जुनं घर जे आपण पाळलं पाठीमागं, तर इथं आपण हॉटेलच टाकणार आहे. थोडा वेळ लागेल आपल्याला 2-3 महिन्याचा. एकदा आपलं फरशीचं वगैरे सगळं काम झालं की त्याच्यानंतर याचाच नंबर आहे. तर हॉटेल बनायला एक 2-3 महिने टाईम लागन. तर आता वाजले पा 9:15 आणि समू खेळतीये तिचं तिचं. समू थोडी आजारी असल्यासारखी वाटू राहिली, सर्दी वगैरे, डोळ्यातून पाणी येतंय तिच्या. तर तिला आता थोड्या वेळानं दवाखान्यात नेऊ, आहे ना ग?
तिला सर्दी बी आहे आणि ताप बी आहे थोडी थोडी.
हा, तर तिला दवाखान्यातून आणणार आहे आम्ही. आता आपल्याकडं फॉलोअर मंडळी येऊ राहिली आपली काही, तर ते एकदा येऊन गेले.
आपण लगेच जाऊन ती दवाखान्यातून आणू. त्याच्यामुळं काय राहिलं, सर्दीनं तिच्या डोळ्यातून पाणी जास्त गळू राहिलं आणि ती रडू राहिली, री री करू राहिली जास्त.
काय झालं की 2-4 दिवसापासून आमच्याकडं लय पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं बरेच जण आजारी पडताय. एक ताई विचारत होती की फॉलोअर मंडळी तुम्हाला फोन कसे करते बुवा, तर आम्ही इन्स्टाच्या बायोमध्ये व्हॉट्सअप नंबर दिले आमचा. जर कोणाला काही जाहिरात वगैरे करायची असली तर मग ते कॉन्टॅक्ट करते आम्हाला. आणि नंबर बी आता आमचा पांगलेला आहे मागच्या 2 वर्षामध्ये, तर बऱ्याच जणाकडे नंबर आहे, तर मग ते कॉल करतात आम्हाला.
आता चहा ठेवते मी सगळ्यांसाठी.
तर आज शरण्याची भाजी पहा, आमच्याकडं नाही का असं चवळीत करते शरण्याची भाजी. अशा मोठे मोठे पीस कापून घेतलेले आणि काळ्या मसाल्यात करते त्याला. समूह चुब्बस. त्याच्यासाठी मिरची घेतली, शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ, कांदे घेतले भाजून आणि बोजवार. तर हे सगळं आता भाजून घेणार तव्यावर आणि वाटून घेणार, बरोबर का?
हा.
तर शरण्याची भाजी मला लय आवडती. पाठीमागं माझ्या भावानं शरण्या दिल्या होत्या, तर करणंच नाही झाल्या आता लोक, तर आज करू त्याची भाजी.
आणि त्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी.
हा, मग तर एकच नंबर बेत आहे. तर याच्यात चवळ्या शिजून घ्यायच्या आहे ना?
हा.
आणि हे
हे चवळ्या शिजल्या ना तर शेरण्या परत त्याच्यात टाकायच्या आणि एक शिट्टी घ्यायची, म्हणजे याला जास्त शिजून नाही देणं लागत ना, उग दाड्या दाड्या शिजून घ्यायच्या जरशा.
हा.
तर अगोदर मी आता या चवळी शिजायला टाकते याच्यामध्ये.
बर.
आता वाजले पा 11:45 आणि समूला मी आत्ताच दवाखान्यातून आणलं.
बापरे.
शिक आली ग बाई, शिक आली.
तिला सर्दी आहे, डोळ्यातून पाणी येतंय.
पहिले औषध द्या म्हणलं म्हणजे कसं थोडं बरं लागन. नुसतं री री करू राहिली, रडू राहिली. औषध तर बिलकुल नाही घेत ती. तोंड पकत चालते तिचं कडू कडू.
काय ऐ <laughs> काय?
धुवून आणेल. पाणी घेऊन ग्लासात सोनू इकडे. ग्लासात पाणी घेऊन त्याच्यातच हे कर. तिथून ग्लास घे.
आता वाजला पा 1. स्वामिनी झोपेले. ही आई पण आली पा गावाहून. बरी नाही का तब्येत आई? बरी आहे ना? तर काय काय आज जेवाला?
शेरणे, बाजरी भाकरी आहे, चिवडा आहे.
हा, हे दिवाळीचा चिवडा आहे.
हा.
आणखीन?
कांदा, काकडी.
मुळा.
बरं बरं, तर चला मग घेऊ जेवण करून, आहे ना?
एक वाजला लगे. या जेवायला.
आता वाजले पहा 1:45 आणि आज आपली समूह एकदम सुकलेली. अय पिल्लू, अय समूह, तिला बरं नाही आहे, चिडचिड चिडचिड होऊ राहिली.
रडू येऊ राहिलं, खाली टाकूच नका म्हणून राहिली.
काय करा, वातावरणच लय खराब आहे बाहेर, पाऊस चालू आहे 4-5 दिवसापासून. हस ना बाई, अय.
नाही असं ते आज.
आज हसत नाही ती. काय झालं?
आता तरी थोडी ताप बरी आहे. आपण दवाखान्यात नेलो होतो तेव्हा तर डोळ्यातून धारच लागलेल्या होत्या पाण्याच्या तापेमुळं.
हा.
बोल ना पिल्लू. नाही बोल.
तर चला फरशी बसवणं चालू आहे, ती दाखवत तुम्हाला.
बर.
आज फरशी बसवायला चालू केलं पा यांनी. पाठीमागच्या दोन छोट्या छोट्या रूममधली फरशी बसवणं चालू आहे आज. तर अशी दिसू राहिली ही फरशी. आपल्या तिन्ही रूममध्ये सेम हीच फरशी बसवणार आहे आपण. मिस्त्री म्हणत होते की जरा चोपडी आहे फरशी, जास्त चोपडी आहे, जरा सटकून पडागिडाचे चान्सेस असते अशा फरशीवर. ही जी फरशी आहे ही खरबडी होती, याच्यावरून सटकत नाही, वल्ल जरी असलं खाली तरी. काल तुम्हाला दाखवलं आपलं लसूण लावेल, कांदे.
कांदे.
तर बऱ्याच ते म्हणलं की भाजीपाला आणा म्हणून, तर आज बी आणलं म्या. पाहिजे डोळ्यातून कसं पाणी येऊ राहिलं.
कमी झालं सोनूच्या बाप्पा, सकाळी लय येत होतं. औषध ते दिले ना तिला.
वाफ द्यायची होती डबल.
सकाळीच दिलेली तिला 7 वाजता, आता परत देईन 3 वाजता.
बर, बी दाखव.
हा पिल्लू आहे बघ काय आणलं पप्पानी. मम्मा.
मम्मम आणली, मम्मम.
मम मम्मम मम्मम चॉकलेट चॉकलेट. हे बघा, थांबा हा, मी असं ठेवते. नाही बेटा, मी तुला चाल बेटा चाल.
नाही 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 नाही.
त्याच्यात ते फरशीचा आवाज येऊ राहिला ना, त्याच्यामुळे जास्त घाबरल्यासारखं करू राहिली ती.
तिला चिडचिड होऊ राहिली बरं नसल्यामुळं. तर हे पहा, गवार, भेंडी, शेंगड्या, कोथिंबीर,
याच्यामध्ये मेथी वाटतं,
मेथी,
शेपा
शेपू पालक.
नाही, ती शेपू आहे फक्त,
हा ती शेपू, ह्यो पालक, हे मुळा आहे, मुळा.
पालक. आणि हे बी कशाचं आहे मला कळलंच नाही. मुळे आहे का?
बस झालं नाही एवढं.
हाव
तर हे बी बसलं 190 रुपयात. हे असं आणलं म्हणलं माये, पण मुगाचं विसरूनच गेलो आणायचं.
हा, चांगलं आणलं. हा, जाऊ दे, अजून मुगाचं वावर तयार करायचं आहे.
आत्या, हा उद्या आणलं चालतं.
हा हा, उद्या आणलं चालतं.
हा
आता मी जाते, लसूण लावता आलं तर लसूण लावते, नाही तर मग हे बोचके लावून देते. हाय ना.
हे याच्यात मुळ्याचं आहे हो, ही पुडी जाईन सुटून.
हा हा
आणि हे लावून द्या तो हिशोबानं.
हा हा भेंडी आणली.
आता हा सगळंच लावायची गरज नाही आता हे.
हा हा
थोडं थोडं लावू,
आपल्याला काही बरसातीत ठेवा आहे ना.
हा, मला वाटतं गवार बार दोन चार बिया लावते ना.
चारच लावा आत्या.
8-10 8-10 झाडं लाव.
हा हा
हा म्हणजे 4-5 तरी उगतील.
हा
हा आणि 2-3 शेंगा येईन,
बरोबर.
हा
<laughs> 2-3 ला सांगाई.
आहे का नाही?
हा. आता ही बी वरण घेऊन जाते.
हा
लसूण जर नाही काकड्या आल्या की गोष्टी लावून देते, हे उगून येते लगे.
चाल, लगेच उगते.
हा.
बरोबर. एकदा आहे ना यायच्याकडे बी पहा तुम्ही, यायने मूग लावलेला आहे राधा काकून, त्यांच्याकडे असू शकतं बी.
कोणा? बरं, आपल्या शेतात.
करडीचं बी बी विचारलं मी, ते म्हणे किराणा दुकानातून घ्या.
हा, आणायचं ना आजचा भर का होईना कसं आहे.
पावशेरभर आणतो ना, बाकीचं ठेवून द्यायचं.
हा, एकदा दोनदा टाकून देऊ आपण.
हा
एकदाच नाही टाकायचं, दोन तीन बारा टाकू थोडं थोडं.
हा तर चला मंडळी, आज थांबू इथं. आज आवाज आहे जरा.
आवाज आहे आणि समूला बरं नाही आहे तर चिडचिड उरायली. आता आम्ही शेताच्याच घरात थांबणार, तिकडे फरशी बसणं चालू आहे आमची, तर इकडेच घेऊन थांबते. बाहेर वातावरण लय खराब आहे,
हा, हे आभाळ जाऊच नाही राहिलं.
ते लेकराला जास्त गांजू राहिलं,
हा,
बरोबर आहे.
लेकराला काय शहाण्या माणसाला आपल्याला बी गांजू राहिलं ते.
सर्द्या उरायला. बरोबर आहे.
दवाखाने भरेले गज.
हा
आपण आज गेलो होतो तर कसं म्हणजे लहान मुलं बी आहे, मुली बी आहे, आणि आपल्या माणसाचे दवाखाने वेगळे ते भरलेले ते.
हा,
तर चला मग, धन्यवाद, बाय
बाय.
बाय.
बाय.